Ratna Sadavarte Tom and Jerry जो एक कार्यक्रम होता तो पाहायचा मी बंद केलेला
तपास देखील सुरू आहे. आज मुंबईमध्ये मोर्चा होतोय, सुरेश धस देखील सहभागी होणार आहेत. काय सांगाल अण्णा, पडसाद अनेक महिने आता झालेत, तपास सुरू आहे, आज मुंबईत पडसाद.
आहे. तो क्राय आहे, आक्रोश आहे लोकांचा, तो संपायला त्या ठिकाणी तयार नाही. जरी या लोकांना अटक झाली तरी सुद्धा एस आय टी मात्र योग्य दिशेने तपास करते. आता त्यांच्या प्रॉपर्टी अटॅचमेंटचं काम सुरू झालेलं आहे. आता मी तर उद्याच्याला सोमवारी वेळ मागितलेली आहे बसवराज तेली साहेबांना, एस एस आय टीचे जे प्रमुख आहेत त्यांना वेळ मागितलेली आहे आणि त्यांच्याकडं माहीत नसलेल्या प्रॉपर्टीसुद्धा आम्ही त्यांना नेऊन देऊ, कारण या प्रॉपर्टीज आणि काही प्रॉपर्टीज हे आका अटक झाल्याच्या नंतर त्याचं ट्रान्सफरसुद्धा करण्याचं काम चालू आहे. तर या मधल्या कालावधीमध्ये ज्या काय प्रॉपर्टीज ट्रान्सफर झाल्या असतील त्यासुद्धा त्याच्यामध्ये ॲड करता आल्या पाहिजे.
अण्णा, बीडमध्ये अनेक राजकीय हत्या आजवर झालेल्या आहेत, ही पहिलीच हत्या नाही. तुम्ही देखील आवाज सातत्याने उठवत आहात. नेमकं बीडची कायदा सुव्यवस्था बिघडलेली असा आरोप देखील आता विरोधक करतायत. आता जितेंद्र आव्हाड यांनी देखील भाषणात म्हटलंय की कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही.
हे कायदा व सुव्यवस्था बीडमध्ये राहण्याचं कारणच काय? हे सगळे जर पोलीस अधिकारी कर्मचारी हे आकाच्या म्हणण्यावरती पोस्टिंग होत असतील, आका म्हणत असेल तसंच काम करत असतील, आकाने म्हणायचं याच्यावरती गुन्हा दाखल करा, केला, त्याच्यावरती करायचंच नाही, अमक्याची फिर्याद घ्यायचीच नाही. कुठं माधव जाधवच्या यांची फिर्याद कुठं घेतली गेली होती? ते भले दुसऱ्या पक्षाचे असतील, मला माहीत नाही ते कोणत्या पक्षात काम करतात. राजेश साहेब देशमुख तिथले नगराध्यक्ष, त्यांच्यावरती केस झालेली होती आत्ता एक खोटी नाटी. म्हणजे मनाला वाटेल त्याच्यावरती केस करायची, मनाला वाटेल त्यांच्यावरती तडीपारीच्या केसेस करायचे. आणि आपली मात्र जे लोक आहेत, आता महादेव मुंडेंचं प्रकरण बघितलं का तुम्ही? महादेव मुंडेच्या सौभाग्यवती आत्ता काल परवा बोलल्या, काय चित्र आहे ते? लहान लेकरू सुद्धा डोळ्यात पाणी आणलं ना, त्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघितलं का तुम्ही महादेव मुंडेच्या? इथं आम्ही संतोष देशमुखच्या लेकीच्या डोळ्यातलं पाणी पाहतोय, महादेव मुंडेच्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघितलं का तुम्ही? ज्याचा बाप पंधरा महिने मेलाय, पंधरा महिने भोसकून खून केलाय, मारलाय, त्याचा जर तपास परळी पोलिसांना लागत नसेल. आणि काल मी मागणी केल्याच्या नंतर मला तर असं वाटलं, कळालं होतं की ते आता केस गुंडाळून बिंडाळून मोकळे होणार होत. मला ती माहिती मिळाली, मी थोडेसे एफ आय आर बघितले परळीचे ऑनलाईन. एफ आय आर बघितल्याच्या नंतर माझ्या लक्षात आली ती बाब की बाबा हे पंधरा महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झालाय आणि पंधरा महिन्यापूर्वी गुन्हा दाखल होऊन सुद्धा इथं तपास झालेला नाही, आरोपी अटक नाही. मला सांगा, त्या महादेव मुंडेच्या लहान लेकराचा दोष काय? त्याच्या डोळ्यात जर पाणी येत असेल, आई पुढं बोलतीन, मागं लोकरू रडत आहे, आई रडती, हे पाहिल्याच्या नंतर मनाला काही वाटतं का नाही? आपल्याला हार्ट आहे ना, मग त्या हार्टला थोडंसं काळीज पिळवटून टाकण्यासारखी ती घटना नाही का? महादेव मुंडे पंधरा महिन्यापासून जर त्याचा आरोपी सापडणार नसेल, आता एस पी साहेबांनी काल दखल घेतली आणि चांगले अधिकारी आहेत ते, अंबाजोगाईचे डीवायएसपी कोण आहेत नाव मला माहीत नाही, पण मी बाहेरनं माहिती घेतली, ते चांगले अधिकारी, त्यांच्याकडे तपास दिलाय आणि आता बघा आरोपी सापडतात का.
पण आकाचा अजूनही दबाव आणि दबदबा बीडमध्ये दिसतोय असं वाटतंय, कारण
त्यासाठी एकच करावं लागेल, परळी मतदारसंघातील जेवढं पोलीस बल आहे तेवढंच्या तेवढं पोलीस बल, त्यातलं काही टक्के सोडता सगळं पोलीस दल तिथून बदलावं लागणार आहे. आणि ही मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीकडे आम्ही करणार आहोत.
अण्णा, एक आरोप होतोय, आरोप केलेला आहे की मराठा लीडर बनायचा आहे, त्यामुळे हे सगळं सुरू आहे. कोणाला तरी मराठा, एकीकडे मनोज जरांगे, तुम्ही
हे असं कोण म्हणालं?
गुणरत्न सदावर्ते.
गुणरत्न सदावर्ते. टॉम अँड जेरी जो एक कार्यक्रम होता तो पाहायचा मी बंद केलेला आहे.
नक्कीच आपल्यासोबत सुरेश धस होते, ते थोड्याच वेळात आता मोर्चात सहभागी होतील. मात्र ते म्हणाले आका जो आहे तो आका चा पाठिंबा या सगळ्याला असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत आणि बीडची कायदा सुव्यवस्था बिघडताय असा त्यांनी आरोप केलेला आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश सुशांत सावंत, पुढारी न्यूज, मुंबई.